नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी तीन मोठ्या खुशखबर आली आहेत. पहिली खुशखबर आहे ज्या महिलांनी अजून फॉर्म भरले नाहीत त्यांच्यासाठी. दुसरी खुशखबर आहे ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत परंतु पैसे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी. आणि तिसरी खुशखबर आहे ज्या महिलांना मागील 2 महिन्यांचे 3000 रुपये मिळाले आहेत त्यांच्यासाठी. तेव्हा या तीनही अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली खुशखबर आहे ज्या महिलांना काही कारणास्तव अजून लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरता आले नाहीत त्या महिलांसाठी सरकारने आता पूर्ण 1 महिना मुदतवाढ दिली आहे. म्हणजेच आज 1 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत आणि फॉर्म मंजूर झाल्यावर 3 महिन्यांचे एकत्र 4500 रुपये खात्यात जमा केले जाणार आहेत. दुसरी खुशखबर आहे ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत परंतु अजून फॉर्म मंजूर झाले नाहीत किंवा फॉर्म मंजूर झाला आहे परंतु पैसे मिळाले नाहीत त्या महिलांचे फॉर्म येत्या 5-6 दिवसात मंजूर होणार आहेत. तेव्हा ज्या महिलांचे फॉर्म अजून मंजूर झालेले नाहीत किंवा अजून पैसे मिळालेले नाहीत त्या महिलांनी काळजी करू नका, लवकरच तुमचे फॉर्म मंजूर होतील आणि पैसे तुम्हाला मिळून जातील. आणि आता तिसरी मोठी खुशखबर आहे ज्या महिलांना मागील 2 महिन्यांचे 3000 रुपये मिळाले आहेत, अर्थात 2 हप्ते मिळाले आहेत, त्यांना या चालू सप्टेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा तिसरा हप्ता लवकरच खात्यात जमा केला जाणार आहे. तेव्हा या महिलांसाठी ही मोठी खुशखबर. आणि या तिसऱ्या हप्त्याचे पैसे किती तारखेला मिळतील या संदर्भात अपडेट लवकरच तुम्हाला आपल्या चॅनेलवर मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील या 3 मोठ्या अपडेट होत्या. या योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा आणि लाडकी बहीण योजनेसंबंधित असेच नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.